गेल्या वर्षीचा गुढीपाडवा अजूनही आठवतोय. घर स्वच्छ, नवीन कपडे, अंगणात रांगोळी, उंच गुढी आणि चुलीवरच्या गरमागरम पुरणपोळ्या. पण एका गोष्टीकडे लक्षच गेलं नव्हतं, माझ्या गाडीकडे. यार, ही गाडी नवीनच आहे, पण शाईनच उरली नाही. माझ्या मित्राने सहज बोलून दाखवलं. मी गाडीकडे पाहिलं तर खरंच धूळ आणि स्क्रॅचेस. तेव्हा त्याने सुचवलं, BR coating मधून Coating करून घे, गाडी नव्यासारखी शायनिंग देईल. मी लगेच Coating करून घेतली आणि वा, गाडी पुन्हा नव्यासारखी दिसू लागली. माझ्या गाडीला मिळाला premium glossy look, scratch आणि डस्ट प्रोटेक्शन, रिसेल व्हॅल्यू वाढवणारा परफेक्ट शाईन. या गुढीपाडव्याला फक्त घर नाही, तर तुमची गाडीही चमकली पाहिजे आणि यासाठी BR कोटिंगने स्पेशल ऑफर्स आणले आहेत. 10H graphene coating फक्त 12,000 रुपयांमध्ये 3 वर्षांच्या वॉरंटीसह. 9H CeramicCoating फक्त 10,000 रुपयांमध्ये 2 वर्षांच्या वॉरंटीसह. तर मग आजच BR कोटिंगला संपर्क करा आणि तुमच्या गाडीला द्या अट्रॅक्टिव्ह शायनी लुक. ऑफर्स फक्त 31 मार्च पर्यंत मर्यादित.